अहिंसा मार्गाने गोहत्याबंदीचे जनक राष्ट्रसंत भगवान बाबा. देशभरामध्ये भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भगवान बाबा भ्रमण करत असताना दैनंदिन नित्यकार्याचा भाग म्हणून बाबा कीर्तनाच्या निमित्ताने हरिश्चंद्र पिंपरी, तालुका वडवणी येथे आले. तेथील कीर्तन सेवा झाल्यानंतर चिंचाळा, तालुका वडवणीकडे जात असताना चिंचाळा राजेवाडी या सीमेवर नाथ संप्रदायातील नवनाथ यांच्यापैकी अडबंगनाथ महाराज यांची समाधीस्थळ बाबांच्या नजरेस पडलं. पण याच ठिकाणी बाजूला पिराची मजार होती. ही विचित्र स्थिती पाहून बाबा सोबत असणाऱ्या स्थानिक वारकरी यांना बाबांनी माहिती विचारली आणि माहिती जाणून घेतली. दरवर्षी या ठिकाणी वार्षिक उत्सव साजरा होतो आणि या उत्सवामध्ये गायीचा बळी दिला जातो. ही बाब बाबांना दुःख देणारी किंवा संतांचा अंतःकरण दुखावणारी होती. ईश्वराचे अंश अवतार असतात, संत हे ईश्वराचे अंश अवतार असतात आणि प्राणी मात्रामध्ये दोष देव पाहणारे संत, गाय तर धर्मशास्त्रानुसार दैवत आहे. ही बाब लक्षात आल्यानंतर किंवा समजल्यानंतर बाबांना खूप वाईट वाटलं. त्या क्षणी बाबांनी मनात संकल्प केला की या पवित्र ठिकाणी होणारी गोहत्याबंदी आपण लवकरच बंद करू आणि पुढील कीर्तनासाठी बाबा मार्गस्थ झाले. ही वार्ता चिंचाळा येथील सय्यद जे या उत्सवाचे आयोजक होते त्यांना पण समजली. या ठिकाणी बाबा हा उत्सव बंद करणार आहेत आणि याच नियोजनाचा भाग म्हणून परिसरातील गाव, महत्त्वाची माणसं यांच्याशी संवाद साधून धर्मरक्षणासाठी लोकांच्या मनात भक्तीची गोडी निर्माण करत बाबांनी नियोजनाचा आरंभ केला. त्याच रणनीतीचा भाग म्हणून अगोदर परिसरातील व आजूबाजूला असणारी गावं, त्या त्या गावातील सर्व जाती धर्मातील प्रमुख मान्यवर यांच्या बैठका बाबांनी घेऊन विचारविमर्श केला. अनेक लोक बैठकीला जमले, पण सर्वसामान्य माणसाला भयभीती असल्याने अनेक अडचणी, भौतिक समस्या असतात. एका बाजूला सद्गुरूचा निश्चय आहे आणि दुसऱ्या बाजूला निजामशाही राजवटीची दहशत. अशा विचित्र म्हणजे विचित्र स्थितीमध्ये संभ्रमात जनता होती. सगळ्यांच्या मनात असंच होतं की बाबा आपलं मत भूमिका योग्य आहे, पण निजामशाही राजवटीच्या नादी लागणं हितकारक होणार नाही. पण हे सगळं बाबांच्या समोर मांडायचं कसं, म्हणायचं कसं? आणि मग मौनच उत्तम म्हणून कोणीही काही बोलेना. बाबा आपण सद्गुरू आहेत, योग्य निर्णय आपणच घ्या, आम्ही आपल्यासोबत आहेत, असं बैठकीत ठरलं. अनेक गावामध्ये बैठका झाल्या.
आणि अंतिम निर्णय हा गोहत्या बंदीचा निश्चित झाला. सर्व जीव हे ईश्वराचे अंश आहेत आणि गाय तर हिंदू संस्कृतीमध्ये पवित्र. मग आपण सगळ्यांनी मिळून ही गोहत्या बंदी करत अडबंगनाथ महाराज यांच्या समाधीस्थळाचं पावित्र्य राखलं पाहिजे. अडबंगनाथ हे नवनाथांपैकी एक. बाबांचं मत आणि भूमिका ठाम होती. बाबा राजयोगी संत होते, म्हणून प्रत्येक नियोजन करत असताना, आखणी करत असताना एखादा राजा ज्या पद्धतीने आखणी करतो किंवा आखणी करत असतो तसंच बाबा आखणी करत होते. नियोजन अंतिम टप्प्यात आलं आणि पिराचा वार्षिक उत्सव देखील तोंडावर आला होता. बाबा गोहत्या बंदी घडवून हा उत्सव साजरा होऊ देणार नाहीत ही वार्ता चिंचाळा ते थेट हैदराबादपर्यंत पोहोचली होती. हा उत्सव झाला पाहिजे म्हणून निजामशाहीने रसद पुरवली आणि चिंचाळा येथील सय्यद यांनी देखील आजूबाजूच्या परिसरातील नातेवाईक, निजामशाही शाहीचे सैनिक यांना पाचारण केले. साधारणतः एकोणीसशे पस्तीसचा तो कालावधी होता. आषाढ वैद्य एकादशी झाली आणि पंढरपूरची दिंडी परतीच्या वाटेवर असताना दिंडी परतीच्या वाटेवर सोडून बाबा आपल्या काही निवडक साथीदारांना सोबत घेऊन हरिश्चंद्र पिंपरी येथे आले. रात्रभर हरिश्चंद्र पिंपरी येथील मंदिरात भजन केलं. सकाळी उठून पूजापाठ केला. सकाळी अकराच्या सुमारास बाबा आपल्या साथीदारांसह अडबंगनाथ मंदिराकडे विठ्ठल नामाचा गजर करत जयघोष करत निघाले. चिंचाळा येथील सय्यद यांनी वार्षिक उत्सव साजरा करण्याची भव्य दिव्य तयारी केली होती. पिराला गाय कापण्याचं नियोजन अगदी जबरदस्त केलं होतं. पात्रूड ते माजलगाव आणि थेट हैदराबादपासून सहकार्य असल्याने सैन्य कुमक पाहिजे तितकी मिळाली. राज्य निजामशाहीचं असल्याने निजाम हेच प्रमुख होते. बाबा भागवत धर्माचे प्रचारक प्रसारक असल्याने जीवाची बाजी लावून पशुहत्या थांबवण्यासाठी समर्पित भावनेने नियोजन आखलेलं होतं. सर्वसामान्य माणसाच्या मनात भीती आणि बाबांच्या अद्भुत शक्तीचं कुतूहल होतं. बाबा पराकोटीचे सद्गुरू, जगदविख्यात तत्वज्ञानी, योग विद्या वेदशास्त्र पारंगत, नवनिधी अष्टसिद्धी प्राप्त, ब्रह्मचारी, थोर समाजसुधारक असल्याने जीवाची पर्वा न करता बाबांचे हजारो भक्त देखील या ठिकाणी दाखल झाले होते. बाबा अडबंगनाथा नाथाच्या मंदिराजवळ पोहोचले. सोबत काही निवडक सहकारी होते. इकडे उत्सवाची जय्यत तयारी सुरू झाली. पिराला कापायची गाय हार फुलांनी सजवली होती आणि हा उत्सव यशस्वी पार पाडण्यासाठी निजामशाहीमधील अनेक सैनिक दिमतीला आले होते. चिंचाळा येथील सय्यद हे कोणत्याही परिस्थितीमध्ये गाय कापणार या निर्णयावर ठाम होते. चर्चा निष्फळ ठरली आणि एकाएकी तणावाची परिस्थिती निर्माण झाली. बाबांचा गोहत्याबंदीचा निर्णय आणि उत्सव आयोजक सय्यद यांचा देखील गोहा म्हणजे गाय कापण्याचा निर्णय ठाम होता. माघार घेण्यासाठी कोणीही तयार नाही. परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून आजूबाजूच्या गावातील बाबांचे भक्त त्यासोबतच देवगाव, तांबवा, चिंचवण, भोगलवाडी यासह डोंगरपट्ट्यातील अनेक मान्यवर मंडळी चिंचळा शिवारात पोहोचली. त्यासोबतच वडवणी तालुक्यातील आणि गंगा नदीच्या पट्ट्यातील अनेक गावातून देखील अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी पोहोचली होती. निजामशाहीचं सैन्य आणि बाबांचे भक्त समोरासमोर आले. बाबांच्या आदेशाची वाट बाबांचे भक्त पाहत होते. बाबांचा आदेश काही मिळाना. भक्त आदेशाची वाट पाहू लागले. बाबांच्या आदेशाशिवाय कोणतीही भूमिका कोणीही घेणं शक्य नव्हतं, हे सगळ्यांना माहीत असल्याने बाबांचा शब्द अंतिम म्हणून फक्त वाट पाहण्यापलीकडं भक्तांच्या हाती काही नव्हतं. वार्षिक उत्सव स्थळाला चहूबाजूंनी वेढा घातला आणि माणसं थव्या थव्याने बसली, बंदुकी ठासल्या, पण आदेशाची वाट होती. बाबांनी कीर्तन आरंभ केलं. बाजूला सजलेली गाय होती. गाय कापणारा मुलानी गायीच्या दिशेने येऊ लागला. बाबा बाजूलाच होते. बाबांनी गायीची हत्या बाबांनी संबंधित मुलाण्याला विनंती केली की गायीची हत्या करू नये असे आवाहनही केले, पण मुलानी यांच्यावर त्याचा त्या आव्हानाचा काहीच परिणाम झाला नाही. उलट अगदी द्वेषाने द्वेषाने तो मुलानी सत्तूर घेऊन गायीकडे धावू लागला. बाबांनी गायीच्या गळ्यात मिठी मारली आणि बाबा आणि गाय एक झाले. अगदी क्षणात, काही क्षणात याकडे सगळ्यांच्या नजरा त्या पिराच्या मजारीकडे लागल्या. बाबांचे सर्व भक्त सजग होते. बाबांच्या आदेशाची वाट पाहत होते. निजामशाहीकडून आलेले सैन्य देखील सज्ज होते. बाबांनी गायीच्या गळ्यात मिठी मारली. मुलांनी बाबांच्या आणि गायीच्या जवळ येताच मुलानी यांच्या हातातील उगारलेला सत्तूर वरचे वर गळून पडला. मुलानी यांनी थेट बाबांचे पाय धरले. मुलानी यांना साक्षात्कार झाला आणि सत्तूर घेऊन धावलेला मुलानी बाबांच्या चरणावर स्थिरावला. त्याने गाय सोडून दिली. क्षणात वातावरण बदललं. मुलानी यांनी सय्यद यांच्या कानात काहीतरी सांगितले. अचानक नूर पालटला. सगळ्यांनी येऊन बाबांना दंडवत घातला. गाय सन्मानपूर्वक सोडून दिली आणि यापुढे या ठिकाणी हिंसा होणार नाही असा शब्द सय्यद व निजामशाही यांनी दिला. सय्यद परिवारातील सदस्यांनी बाबांचा हृदय सत्कार केला. पुढील क्षणी काय होईल अशी परिस्थिती निर्माण झाली होती. झाली असताना सगळं वादळ शमलं. सगळ्यांनी आदरपूर्वक निरोप घेतला. संत हे संत असतात. हजारो निजाम सैनिक असताना देखील अहिंसा मार्गाने देशातील पहिली गोहत्याबंदी यशस्वीपणे बाबांनी घडवून आणली.